मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या वादावर मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने काल सर्वपक्षीय बैठक बोलावली. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीवर काँग्रेसने बहिष्कार टाकला. विधानसभेत भर सभागृहातच आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय बैठक व्हावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली, पण राज्य सरकारने ती मागणी मान्य न केल्यामुळे काँग्रेसने या बैठकीवर बहिष्कार टाकला. यानंतर महाविकास आघाडीतील इतर पक्षांनी देखील या बैठकीवर बहिष्कार टाकल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीचे अनेक नेते तथा ओबीसी नेते उपस्थित होते. या बैठकीत ओबीसी नेत्यांनी सरकारकडे आपली रोखठोक भूमिका मांडल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे ही बैठक सुरू असतानाच आमदार बच्चू कडू हे सह्याद्री अतिथीगृहामधून बाहेर पडताना दिसले. यावेळी आपण एका वैयक्तिक कार्यक्रमासाठी निघत असल्याचे बच्चू कडू यांनी प्रसार माध्यमांशी स्पष्ट केलं. दरम्यान या बैठकीत ओबीसी नेत्यांनी सरकारकडे मोठ्या मागण्या केल्या. मराठा समाजासाठी सगळे सोयऱ्यांचा शासन निर्णय काढू नका, जर हा शासन निर्णय काढला तर ओबीसींचं फार मोठं नुकसान होईल अशी भूमिका ओबीसी नेत्यांनी मांडली. त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र देण्याचंही थांबवावं अशा प्रकारची देखील मागणी ओबीसी नेत्यांनी बैठकीत केली आहे. यावर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्र्यांनी त्यांचं ऐकून घेण्याची भूमिका घेतली. या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मराठा आरक्षणासारख्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलावली होती. महाविकास आघाडीने ठरवून सहा वाजता बैठकीवर बहिष्कार टाकला, पण विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या घरी बसून बैठक करत आहेत. विरोधकांच्या मते त्यांच्यासाठी कोणताच समाज महत्त्वाचा नाही, त्यांना केवळ निवडणुका महत्त्वाच्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी सूचना मांडली आहे की विरोधक असो सत्ताधारी असो, त्यांनी आरक्षणासंदर्भात आपली भूमिका लेखी मांडावी. यावर मुख्यमंत्री योग्य प्रकारे निर्णय घेतील. महाराष्ट्रात जातीय सलोखा निर्माण झाला पाहिजे, महाराष्ट्र शांत करावा आणि प्रश्न सुटावा हा बैठकीचा हेतू होता अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? या बैठकीत मराठा आरक्षणाचा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.